आजची पत्रकार परिषद ही अत्यंत महत्वाची आहे. तर ह्या पत्रकार परिषदेत मी सुरुवातीची मागणी, मी आधी मागण्यांपासून सुरुवात करणार आहे. माझी आता तात्काळ मागणी आहे की अजित पवार यांनी त्यांच्या उपमुख्यमंत्री पदावरनं आणि पालकमंत्री पदावरनं तात्काळ म्हणजे 24 तासात त्यांचा राजीनामा हा फडणवीसांनी ताबडतोब घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतेय, त्यांना वॉर्निंग देतेय की जर हे त्यांनी केलं नाही तर मला पुढचं पाऊल म्हणजे उद्या दिल्लीला जाऊन अमित शहा यांची भेट घ्यावी लागेल आणि गृहमंत्री म्हणून या देशाचे ज्यांनी ना खाऊंगा ना खाने दूंगा असं आश्वासन भारताच्या जनतेला दिलं होतं त्यांना मी त्यांच्या भेटीची मागणी करते. आणि ह्या सगळ्या डिटेल्स ज्या आहेत त्या मी जाहीर करते. आता महाराष्ट्राच्या जनतेला मला विनंती आहे की हे सो कॉल्ड भाऊ, भाई आणि दादा यांची सगळी चाललेली घाण गणितं, त्यांची घाण सगळे जे व्यवहार आहेत सगळ्यांचेच, कोणी एकही त्याला अपवाद नाहीये. आत्ताच्या घटकेला तुम्ही हे सगळे धंदे थांबवा, लोकांच्या जमिनीची लूट थांबवा, सरकारी जमिनीची लूट थांबवा, गायरान जमिनीची लूट थांबवा, शेतकऱ्यांना जे छळताय ते थांबवा, शेतकऱ्यांच्या पैशाचे स्कॅम होत आहेत ते थांबवा, महसूल विभागाने त्यांचे जे स्कॅम आहेत ते थांबवा. कारण आताच्या घटकेला जो चाललंय हे मी जे दाखवणार आहे ते अतिशय भयानक प्रकार आहे, भयानक प्रकार आहे.
अंजली दमानिया ताई, आपण 24 तासाच्या आत मागणी करत आहात की राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी राजीनामा द्यावा. अंजलीताई, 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 तुम्ही जो 24 तासामध्ये कथाकथित जे काही तुमच्याकडे काही पेपर्स आहेत अशानुसार मागणी करत आहात, तर माझं तुम्हाला सांगणं आहे की अंजलीताई, आपण तातडीने 24 तासाच्या आत कोर्टामध्ये दाखल करावे. विषय असा आहे अंजलीताई की तुम्ही सातत्याने येऊन जे काही माननीय अजितदादांवर आरोप करत आहात त्याच्यासाठी तुम्ही आता राज्याचे गृहमंत्री, सॉरी देशाचे गृहमंत्री माननीय अमित शहा साहेबांची भेट घेणार आहात. निश्चित निश्चित तुम्ही अमित साहेबांची, शहा साहेबांची भेट लोकशाहीच्या माध्यमातून घेऊ शकता, परंतु कारवाई जी काही होणार आहे ही मेहरबान कोर्टाचे जे पुरावे तुम्ही तिथे दाखवताय त्याच्यानुसारच. तुमचं असं झालेलं आहे की मी हा कागद दाखवत आहे आणि हे कागद म्हणजे भक्कम पुरावा आहे आणि तुम्ही त्याच्यामध्ये आरोप करत आहात, त्यांना तातडीने राजीनामा द्या, त्यांना शिक्षा करा, असे राजकीय हेतूने किंवा कुणाकडनं काहीतरी सुपारी घेतल्या उद्देशाने आरोप करून कोणताही निर्णय लागत नसतो. अंजलीताई, मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगते, माध्यमांसमोर तुम्ही आर्ग्युमेंट करण्यापेक्षा तुम्ही हे आर्ग्युमेंट, तुम्ही हे तुमच्याकडनं जे तुम्हाला वाटतात भक्कम पुरावे, बक्कळ पुरावे आहेत, हे घेऊन तुम्ही कोर्टामध्ये दाखल करू शकता. परंतु तुम्ही माननीय अजितदादांचा सातत्याने जो राजीनामा मागत आहात तर तो राजीनामा देण्याचं बंधन हे ना राज्य सरकारवर आहे ना माननीय अजितदादांवर आहे.